हॅलो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शब्द एक अर्थ अनेक. तर बघूया मग. रास, ढीग किंवा बारा राशीतील एक. हार, फुलांचा हार किंवा हरणे. वर, वरती किंवा आशीर्वाद. माळा, फुलांच्या माळा किंवा मजला. पाठ, शरीराचा अवयव किंवा धडा. जग, पिण्याचे भांडे किंवा सृष्टी. उत्तर, दिशा किंवा प्रश्नांचे उत्तर. खोड, झाडाचे खोड किंवा दोष. निशा, रात्र किंवा मुलीचे नाव. नाद, छंद किंवा लय. साथ, रोगाची साथ किंवा सोबत. दंड, हात किंवा शिक्षा. भेट, भेटवस्तू किंवा भेट. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.